बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील मलकापूर येथील रस्त्याची दुरावस्था.
यांना काम मार्गी लावलं पाहिजे.
ही दुरावस्था पाहून काँग्रेस पक्षाचे युवा नेते बाबासाहेब मस्के
सैन करून घेणार नाही.
व अलीभाई शेख यांनी शासनाला जागा करण्यासाठी या रस्त्यावरून ये जा करणारे विद्यार्थी सुद्धा
सोशल मीडियाचे तालुका अध्यक्ष
व मोटरसायकल स्वार जीव मुठीत घेऊन फिरत आहेत. मोठमोठे खड्डे पडून सुद्धा प्रशासन याकडे बघण्यास तयार नाही. यासाठी अलीभाई शेख व बाबासाहेब मस्के यांनी शासनाला इशारा दिला आहे. येत्या काही दिवसात रस्त्याची दुरुस्ता सरळ नाही झाल्यास आंदोलन करू, असा इशारा सुद्धा यावेळी बाबासाहेब मस्के यांनी दिला आहे.
किसी का हाथ टूट गया, किसी की टांग टांग टूट गई और बच्चे भी गिर रहे, कॉलेज के बच्चे आने जाने वाले. तो मैं सरकार से इतना ही कहना चाहता हूँ कि ये मार्ग निकाले और बनाने की कोशिश करे और ये लोगों को तकलीफ से बाहर निकाले.
अलीभाई शेख कुरेशी काय म्हणतात?
आपका अली भाई दुआ में याद रखना.
पानी में से देखो, वो देखो गड्ढे में कितनी गाड़ी आ रही है.
शाळकरी विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी होणारा त्रास याची दखल घेत बाबासाहेब मस्के यांनी प्रशासनाला तात्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे.
साईड केलं नाही, हे काम मार्गी नाही लावलं तर आम्ही लाखो सैनिक घेऊन इथं ठिय्या आंदोलन करू. आपले ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ असे रस्ता आम्ही खपून घेणार नाही. या सरकारला माझा इशारा आहे, बाबासाहेब मस्केचा युवा नेता म्हणून हे आम्ही डायरेक्ट नितीन गडकरी केंद्रीय मंत्री त्यांच्याकडे निवेदन देऊ. हे काम जर इथलं आपलं सार्वजनिक बांधकामच्या डिपार्टमेंटना काम मार्गी नाही लावलं तर आम्ही डायरेक्ट नितीन गडकरी
समाज गर्जना न्यूज मराठी, बुलढाणा, लातूर.
महाराष्ट्र.